नमस्कार शेतकरी मित्र, sham ksk चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्र, आज आपण बटाटा प्लॉटला भेट देण्यासाठी शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलेलो आहोत. शेतकरी मित्र, सध्या शेतकऱ्याने ऊस पिकाची लागवड केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आंतरपीक म्हणून बटाटा पिकाची लागवड केलेली आहे. <clears throat> तर विषय असा आहे की शेतकरी मित्र, आपल्या चॅनलला नवीन असाल तर सुरुवातीला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूयात. शेतकरी मित्र, आंतरपीक म्हणून बटाटा पिकाची लागवड केलेली आहे आणि आपल्या मराठवाडा विभागामध्ये खास करून बटाट्याची लागवड केली जाते. ते म्हणजे बटाट्याचा फेमस असा वाण असलेला <clears throat> कुफरी चंद्रमुखी या नावाने जास्तीत जास्त प्रमाणात लोक लागवड करतात. त्याचं कारण असं आहे की कुफरी चंद्रमुखी ही बटाट्याची जात जी आहे ते खास चिप्स तयार करण्यासाठी, ज्याला आपण वेपर्स म्हणतो, ते तयार करण्यासाठी खूप प्रमाणामध्ये वापरली जाते. त्याच्यामुळे या जातीकडे जास्तीत जास्त प्रमाणात शेतकरी लागवडीसाठी <clears throat> ती जात निवड करतात. तर शेतकरी मित्र, आज शेतकऱ्याने जवळपास 1 एकरचा प्लॉटमध्ये बटाट्याची लागवड केलेली आहे. याच्यासाठी बियाणं जे आहे, म्हणजे बटाट्याचे छोटे छोटे जे बेणं असतं त्याची बेणे प्रक्रिया करणं खास खूप गरजेचं आहे शेतकरी मित्र. तर याच्यावरती सुरुवातीला बटाटा पिकाची उगवण क्षमता <clears throat> आणि आतमध्ये होणारा मर रोग उद्भवू नये म्हणून त्याच्यासाठी जे बेणे प्रक्रिया करतात ते आणि 22 टीनची बेणे प्रक्रिया केलेली आहे. आणि याच्यावरती नंतर करपा वगैरे येऊ नये म्हणून त्याच्यावरती आतापर्यंत सध्या एक स्प्रे झालेला आहे. जवळपास 1 महिन्याचा बटाट्याचा प्लॉट झालेला आहे आणि याचा कालावधी जो आहे ते जवळपास 3 महिन्याचा कालावधी असतो. 3 महिन्यामध्ये बटाटा पूर्णतः निघून जातं. तर एकरी उत्पन्न वगैरे निघण्याच्या अपेक्षा वगैरे शेतकऱ्याचं नाव वगैरे आपण जाणून घेऊयात. <clears throat> तर नाव सांगा तुमचं.
माझं पवन परमेश्वर स्वामी, राहणार भादा, तालुका औसा, जिल्हा लातूर.
याच्यासाठी, या लागवडीसाठी, 1 एकर लागवडीसाठी म्हणजे तुम्हाला जवळपास बेण्याचा किती खर्च आलेला आहे?
बेण्याचा खर्च आला 10,000 रुपये.
अच्छा, आणि एक स्प्रे झालेला आहे.
म्हणजे आणि एक स्प्रे झाला.
म्हणजे आणखीन शेतकरी मित्र, आणखीन जवळपास याच्यावरती 3 ते 4 स्प्रे होऊ शकतात, कारण सध्या 1 महिन्याचा प्लॉट आहे. आणि बटाटा पिकावरती सर्वात महत्त्वाचा रोग म्हणजे जो असतो तो करपा. जवळपास करपा जर बटाटा पिकावरती जर आला तर जवळपास 80 ते 90% इतकं उत्पन्नात घट होऊ शकते शेतकरी मित्र. त्याच्यासाठी करपा रोगाच्या नियंत्रणासाठी आपण वारंवार लागलीच 10 ते 15 दिवसाच्या कालावधीमध्ये करपा असो किंवा नसो, <clears throat> करप्याच्या नियंत्रणासाठी पण 10 ते 15 दिवसाला स्प्रे घेणं खूप गरजेचं आहे. सुरुवातीला तुम्ही <clears throat> M 45, 22 टीन, UPL कंपनीचं साप वापरू शकता. त्याच्यामध्ये मेनकोजेब प्लस कार्बन एन्झाईम आहे आणि M 45मध्ये मेनकोजेब असतं शेतकरी मित्र. <clears throat> बाविस्टीनमध्ये पण मेनकोजेब असतं, त्याच्यामध्ये 70% एवढं प्रमाण असतं मेनकोजेबचं. अशाच म्हणजे कमी सुरुवातीपासून कमी खर्चाकडून जास्ती खर्चाकडे जर वळा तर कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न कशा प्रकारे मिळेल याच्याकडे तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्र. त्याच्यामुळे सुरुवातीला कमी खर्चाचे औषध वापरू शकता आणि बटाट्याला जवळपास 5 ते 6 स्प्रे घेतला तर <clears throat> अगदी चांगल्या पद्धतीचं त्याचं उत्पन्न वगैरे भेटू शकतं कमी खर्चामध्ये. आणि सुरुवातीला जर तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात जर म्हणजे महागाचे औषधं वापरलात तर तुमचा खर्च जास्त होऊ शकतो. त्याच्यामुळे सुरुवातीपासून कमी खर्चाचे औषधं वापरा. आणि याला ड्रीप वगैरे केलेला आहे, याच्यामधून ड्रीपमधून सध्या शेतकऱ्याने 19-19 सोडलेला आहे. नंतर याला आता 1 महिन्याचा कालावधी झालेला आहे, म्हणजे आता सध्या मुळाची फुटवा वगैरे वरची, कारण बटाट्याची <clears throat> वरचा फुटवा खूप होणे गरजेचं आहे. कारण वरी जर फुटवा झाला, पानावरती जर चांगल्या प्रकारची <clears throat> करपा वगैरे कुठल्या प्रकारचा रोग नाही येऊ दिला तर खाली बटाट्याला अगदी चांगल्या पद्धतीने त्याचं पोषण होतं. त्याच्यासाठी 12-61-0 वापरू शकता, 13-40-13 वापरू शकता आणि नंतर 2 महिन्याच्या कालावधीच्या नंतर तुम्ही 0-52-34 पण वापरू शकता, जेणेकरून बटाटा फुगेल. आणि 2.5 महिन्याचा कालावधी झाल्याच्या नंतर शेवटचा स्प्रे म्हणून तुम्ही 0-0-50 घेऊ शकता शेतकरी मित्र. त्याच्यामुळे अगदी चांगल्या चांगल्या पद्धतीचं तुम्हाला उत्पन्न मिळू शकतं. आणि <clears throat> आपल्या चॅनलला नवीन असाल तर आणखीन एकदा सांगतो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात नंतर पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.